आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुरेश वरपूडकर यांचा भाजप प्रवेश. परभणी जिल्हा काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष, माजी आमदार तथा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष सुरेश वरपूडकर यांनी आज दिनांक 29 जुलै मंगळवार रोजी शमशेर वरपूडकर, जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालिका प्रेरणा वरपूडकर समर्थकासह मुंबईत शक्ती प्रदर्शन करीत भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री तथा भारतीय जनता पक्षाचे माजी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण, मंत्री अतुल सावे, परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यालयात पक्षप्रवेश केला. यावेळी भाजपच्या नेते मंडळींनी सुरेश वरपूडकर यांचे समर्थक यांचे शाल, श्रीफळ व पुष्पहार घालून पक्षात स्वागत केले. काँग्रेस पक्षाच्या परभणी जिल्ह्याच्या रिक्त पदावर आमदार बाबाजानी दुर्रानी यांची वर्णी लागती की काँग्रेस पक्षाचे विद्यमान परभणी शहराध्यक्ष नदीमभाई इनामदार यांची वर्णी लागते, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. सध्या परिस्थितीत मुस्लिम समाजाला सोडून इतर कोणत्याही समाजाला परभणी जिल्हाध्यक्षपद देण्यात आला तर परभणी जिल्ह्यात काँग्रेस पक्षाचे अस्तित्व संपुष्टात येईल, एवढे मात्र खरे. आमदार बाबाजानी दुर्रानी यांच्या नेतृत्वात पाथरी नगरपालिकेवर धडक मोर्चा. पाथरी नगरपालिका अनागोंदी, भ्रष्ट व मनमानी कारभार करत असल्याचे म्हणत या कारभाराच्या विरोधात आमदार बाबाजानी दुर्रानी यांच्या नेतृत्वात पाथरी शहरातील नागरिकांनी मंगळवारी धडक मोर्चा काढत लोकशाही मार्गाने प्रशासनास जाब विचारले. आमदार बाबाजानी दुर्रानी यांच्या नेतृत्वात आज दिनांक 29 जुलै मंगळवार रोजी सकाळी 11:30 वाजता हा मोर्चा त्यांच्या निवासस्थानापासून निघून चौक बाजार, सेंट्रल नाका मार्गे उपविभागीय अधिकारी कार्यालय पाथरी येथे पोहोचला. यावेळी मोर्चेकऱ्यांच्या हातात विविध मागण्यांचे फलक होते, तर हलगी वाजवत घोषणा देत प्रशासनाचा निषेध करण्यात आला. मोर्चा दरम्यान नागरिकांनी पिण्याच्या पाण्याची टंचाई, पाथरी शहरातील अस्वच्छता, कचऱ्याचे ढिगार, घरकुल योजनेतील हप्ते न मिळणे, रस्त्यावरील खड्डे, नगरपालिकामार्फत होणाऱ्या सेवांचा दिरंगाई, अवैध कंत्राटी नियुक्त्या, भ्रष्टाचार, अकार्यक्षम प्रशासन तसेच गरजू लाभार्थ्यांचे थांबलेले अनुदान आदी विविध मुद्दे उपस्थित केले. मोर्चानंतर उपविभागीय अधिकारी संगीता चव्हाण यांनी आमदार बाबाजानी दुर्रानी यांच्या हस्ते मागणीचे निवेदन स्वीकारले. यावेळी राजेश घोडे, सुभाष आबा कोल्हे, संतोष देशमुख, दत्ताराव मायदंडे, मुजाहिद खान, डॉक्टर राजेंद्र चौधरी, जुनेद खान दुर्रानी, नारायण आढाव, मुखीद जहागीरदार, शेख खुर्शीद, कलीम अन्सारी, MA Moiz Ansari यांचेसह आदींची उपस्थिती होती.
मैं अकेला ही चला था जानिबे मंजिल, मगर लोग आते गए, कारवां बनता गया.
नीट परीक्षेत कमी गुण मिळाल्याने विद्यार्थ्यांची आत्महत्या. नीट परीक्षेत कमी गुण मिळाल्याने 20 वर्षीय विद्यार्थ्याने लोखंडी अँगलला नायलॉन दोरीच्या सहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना 28 जुलै रोजी सकाळी 10 वाजेच्या सुमारास परभणी शहरातील गजानन नगर भागात उघडकीस आली. उद्धव शिंदे यांनी दिलेल्या तक्रारीत नमूद केले की ऋषिकेश शिंदे, वय वर्ष 20 असे मयतचे नाव आहे. या प्रकरणी नवा मोंढा पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून घटनेचा अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल गुरसुडकर करत आहे. कापसी येथे अज्ञात चोरट्याकडून 16 लाखांचा मुद्देमाल लंपास. पालम तालुक्यातील कापसी येथे अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करत सोन्याचे दागिने, रोख रक्कम मिळून 15,80,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. सदर घटना 27 जुलैच्या रात्री 11:30 ते 28 जुलैच्या पहाटे 4 वाजेच्या दरम्यान घडली. सदर प्रकरणी पालम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. नामदेव जाधव यांनी तक्रार दिली आहे की अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घराचे चॅनल गेटचे दाराचे कुलूप तोडून आत प्रवेश केले. चोरट्यांनी सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम लंपास केली. सोन्याच्या अंगठ्या, पाटल्या, सोन्याचे नेकलेस, गंठन, कानातील झुंबर, जोडवे, सोन्याचे लॉकेट व इतर चांदीचे दागिने तसेच रोख 2,12,000 रुपये असा एकूण 15,80,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. घटनास्थळी ठसे पथक, श्वान पथकाला पाचारण करण्यात आले. उपविभागीय पोलीस अधिकारी समाधान पाटील यांनी घटनास्थळी भेट देत घटनेचा तपास करण्याचे आदेश दिले. जिंतूर बसस्थानकाची स्वच्छता समितीकडून पाहणी. राज्य परिवहन महामंडळातर्फे बसस्थानक स्वच्छता दृष्टिकोनातून राबविण्यात येणाऱ्या स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियान 2025 अंतर्गत आज दिनांक 29 जुलै मंगळवार रोजी जिंतूर आगार व बसस्थानकाची स्वच्छता समितीमार्फत पाहणी करण्यात आली. सदर पाहणी करण्याकरिता सपकाळ मॅडम, विभाग नियंत्रक जालना व गीते, विभागीय वाहतूक अध्यक्ष जालना, तसेच स्थानिक पत्रकार सदस्य म्हणून सचिन रायपत्रीवार, M.A. Majid, ज्येष्ठ पत्रकार हे स्थानिक पत्रकार समिती सदस्य म्हणून पाहणीमध्ये उपस्थित होते. सदर समितीला राष्ट्रीय परिवहन जिंतूर आगाराची व बसस्थानकाची पाहणी करण्याकरिता आगार व्यवस्थापक आनंद चव्हाण, स्थानक प्रमुख रामेश्वर सोनवणे, सहाय्यक वाहतूक अधीक्षक शरद पाटील, वाहतूक निरीक्षक तसेच विभागीय वाहतूक अधिकारी साळुंके, आगारातील वाहतूक लिपिक गजानन घुले, प्रल्हाद मुंडे, राहुल लिखे, मदन मुंडे, गुणरत्न वाकोडे, गिराम यांनी सर्वतोपरी मदत केली. सदर पाहणी दरम्यान स्वच्छता समितीने समाधान व्यक्त केले आहे व काही मार्गदर्शक सूचनाही दिलेल्या आहेत. सदर समितीचे जिंतूर आगारातर्फे स्वागत करण्यात आले. कौसडी रस्त्यांची दयनीय अवस्था, ग्रामस्थांची दुरुस्तीची मागणी. जिंतूर तालुक्यातील कौसडी गावातील सर्वच अंतर्गत रस्त्यांची अवस्था अत्यंत खराब झाली असून पावसाळ्यात ती आणखी बिकट बनली आहे. गावातील नागरिकांनी ग्रामपंचायत कार्यालयात निवेदन सादर करून रस्त्यांची तत्काळ दुरुस्ती करण्याची जोरदार मागणी केली आहे. या संदर्भात आज दिनांक 29 जुलै मंगळवार रोजी ग्रामपंचायतकडे निवेदन देण्यात आले. ग्रामस्थांनी सांगितले की सध्या पावसाळा सुरू असून गावातील रस्त्यावर पाणी साचून मोठ्या प्रमाणात चिखल झाला आहे. परिणामी दुचाकी वाहने घसरून अपघात होण्याचे प्रमाण वाढले आहे. याच रस्त्यावरून लहान मुले, वृद्ध, शाळकरी विद्यार्थी ये जा करतात. खराब रस्त्यामुळे त्यांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. गावकऱ्यांनी प्रशासनाला यापूर्वीही अनेक वेळा तक्रारी केल्या होत्या, परंतु अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. ग्रामपंचायतकडे निधी उपलब्ध असूनही रस्त्यांची दुरुस्ती होत नाही. यामुळे आम्हाला प्रशासकीय दुर्लक्षाचा सामना करावा लागत आहे, असा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. अनेक ठिकाणी रस्त्यावर मोठे खड्डे पडले असून पावसामुळे ते पाण्याने भरले आहेत. त्यामुळे वाहन चालकांचे नियंत्रण सुटून अपघात होण्याची शक्यता अधिक वाढली आहे. काही ग्रामस्थांनी प्रशासनाला निवेदनद्वारे इशारा दिला आहे की जर तातडीने रस्त्यांची डागडुगी व दुरुस्ती करून न घेतल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. गावातील युवक तरुणांनी या निवेदनावर सह्या करून आपला आक्रोश नोंदविला आहे. या गंभीर परिस्थितीकडे प्रशासनाने गांभीर्याने लक्ष देऊन तातडीने रस्त्यांची दुरुस्ती करून द्यावी, अशी ग्रामस्थांची मागणी आहे. दिलेल्या निवेदनावर विजय लगड, गजानन लगड, अंगद बावकर, माऊली लेंगुडे, शिवाजी कसाबकर, माणिक जीवने, सुनील कसाबकर यांच्या स्वाक्षऱ्या आहे. कडसावंगी येथे सर्पदंश झाल्याने महिलेचा मृत्यू.
झोपेतच सर्पदंश झाल्याने 40 वर्षीय महिलेला उपचारासाठी परभणी येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. या ठिकाणी डॉक्टरांनी महिलेला तपासून मयत घोषित केले. सदर प्रकरणी 28 जुलै रोजी बोरी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मयत महिला ही जिंतूर तालुक्यातील कडसावंगी येथील आहे. पांडुरंग पुरणे यांनी खबर दिली की मीना पांडुरंग पुरणे, वय वर्ष 40 असे मयत महिलेचे नाव आहे. मयत ह्या खबर देणाऱ्यांची पत्नी आहेत. मीना पुरणे यांना झोपेत सर्पदंश झाल्याने त्यांना उपचारासाठी जिंतूर येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. पुढील उपचारासाठी परभणी जिल्हा शासकीय रुग्णालयात आणण्यात आले. या ठिकाणी डॉक्टरांनी महिलेला तपासून मयत घोषित केले.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.